म्यानातून उसळे तलवारीची पात, म्यानातून उसळे तलवारीची पात, वेडात मराठे वीर दौडले सात, वेडात मराठे वीर दौडले सात. ते फिरता बाजूस डोळे किंचित ओले, ते फिरता बाजूस डोळे किंचित ओले, सरदार सहा सरसावूनी उठले शेले, रिकिबीत टाकले पाय झेलले भाले, उसळले धुळीचे मेघ सात निमिषात, उसळले धुळीचे मेघ सात निमिषात, वेडात मराठे वीर दौडले सात, वेडात मराठे वीर दौडले सात. आश्चर्य मुग्ध टाकूनी मागुती सेना, आश्चर्य मुग्ध टाकूनी मागुती सेना, अपमान बुजविण्या सात अर्पुनी माना, छावणीत शिरले थेट भेट गनिमाना, कोसळल्या उल्का जळत सात दर्यात, कोसळल्या उल्का जळत सात दर्यात, वेडात मराठे वीर दौडले सात, वेडात मराठे वीर दौडले सात. खालून आग वर आग आग बाजूनी, खालून आग वरी आग आग बाजूनी, समशेर उसळली सहस्त्र क्रूर इमानी, गर्दीत लोपले सात जीवते मानी, खगसात जळाले अभिमानी वणव्यात, खगसात जळाले अभिमानी वणव्यात. वेडात मराठे वीर दौडले सात. वेडात मराठे वीर दौडले सात. दगडांवर दिसतील अजूनी तेथल्या टाचा. दगडांवर दिसतील अजूनी तेथल्या टाचा. ओढ्यात तरंगे अजूनी रंग रक्ताचा. ओढ्यात तरंगे अजूनी रंग रक्ताचा. क्षितिजावर उठतो अजूनी मेघ मातीचा. अद्याप विराणी कुणी वाऱ्यावर गात. अद्याप विराणी कुणी वाऱ्यावर गात. वेडात मराठे वीर दौडले सात. वेडात मराठे वीर दौडले सात. म्यानातून उसळे तलवारीची पात. म्यानातून उसळे तलवारीची पात. वेडात मराठे वीर दौडले सात. वेडात मराठे वीर दौडले सात. वेडात मराठे वीर दौडले सात. आ आ आ आ.